बाबा, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव किसन तुकाराम बोराडे.
बोराडे.
हा.
ओके.
माजी सरपंच कानशे.
कानशे, ओके. या भागामध्ये आमदार बदलणार आहे अशा काही चर्चा चालू आहे वगैरे.
हा, चर्चा आहेत, पण ते शक्य नाही, कारण जे काही दिलीपराव वळसे पाटील साहेबांनी जे काही काम केलेलं आहे गेले 30 वर्ष, हे कोणी करू शकलं नाही. आणि कुठलाही भाग असा राहिला नाही का त्या भागामध्ये रस्ते, पाणी, वीज, शाळा, दवाखाने ही सर्व त्यांनी पूर्ण केलेली आहेत प्रत्येक तालुक्यामध्ये.
तुम्ही त्यांना कधीपासून ओळखताय?
मी त्यांना 1990 सालापासून. त्यांचे वडील, मी ज्यावेळेला 1974ला सरपंच झालो त्यावेळेला मी या गावामध्ये शाळा, रस्ते हे त्यांचे वडील हे जिल्हा परिषद समाज चेअरमन होते आणि त्यांनी मला त्या काळामध्ये एक घोडनदी ते दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील सहकार महर्षी त्यांचं नाव होतं, तर त्यांनी मला या घोडनदी ते चपटेवाडी असा एक 18,000 रुपयाचा रस्ता दिला. त्यानंतर दुसरे काम 2 खोल्या शाळेंचे, पहिल्या 5 खोल्या होत्या, त्यासाठी 2 खोल्या त्यांनी मला दिल्या. आणि हे दोन्ही गावामध्ये मग कानशे असेल, चपटेवाडी असेल, पाणी पिण्याची जी विहीर आहे तिचं खोदाई काम करून लोकांना पाणीसुद्धा दिलं गेलं. अशी ही त्यांच्या वडिलांनी पूर्वी कामं केलेली. आणि त्यानंतर मग ते ज्यावेळेला 1990 साली आमदार झाले, कोण, दिलीपराव वळसे पाटील, त्यावेळेला त्यांनी पहिला पूल 2001ला, 2000 साली आम्ही कागदपत्र त्यांच्याकडे दिले. या गावाचं शिनोली आणि कानशे या दोन्ही गावं एक होण्यासाठी एक पंचकृषीचं भूषण म्हणून,
बोला बोला.
पंचकृषीचं भूषण म्हणून शिनवली गावचे आमचे TS दादा बोराडे हे यांनी दादांना सांगितलं, कोणा, दिलीपराव वळसे पाटलांना, की साहेब आमचे हे एक गाव होण्यासाठी, शिनोली आणि कानसे हे एक गाव होण्यासाठी या घोड नदीवर पूल केला पाहिजे. म्हणून 2000 साली या पुलाची कागदपत्र तयार केली. त्यानंतर पूर्ण झाल्यानंतर 2001ला घोड नदीवर 1 कोटी रुपयाचा पूल झाला. तिथून पुढं साहेबांनी गावाचा विकास करण्यासाठी त्यांनी बरीचशी काही कामं केली. पूल झाल्यानंतर मग घोडनदी ते चपटेवाडी रस्ता झाला. त्यानंतर रस्ता झाल्यावरती मग या गावामध्ये 5 खोल्या होत्या, 2 खोल्या शाळा बांधली. त्यानंतर या गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, आसमती भवन आहे, ग्रामपंचायत कार्यालय आहे, अंगणवाडी आहे. ही चारही वस्तू त्यांनी आताच नवीन अशा 5-10 वर्षामध्ये पूर्ण केल्या. या गावामधला विकास म्हणजे हरिजन वस्ती यांना काँक्रिटीकरण केलं, त्यांना सभागृह दिलं. हरिजन वस्तीमध्ये स्वतंत्र अशी एक पाणी पिण्याची एक टाकी बांधली गेली, त्यांचा सुद्धा विकास झाला. या गावामध्ये असणाऱ्या ज्या वाड्या आहेत, मग माळवाडी असेल, वरीवाडी असेल, मोहवाडी असेल, वाळुंदवाडी असेल, या सर्व वाड्यांना पिण्याचं पाणी दिलेलं आहे. सर्व वाड्यांमध्ये सिमेंट कॉन्क्रीट रस्ते आहेत. तेव्हा हा जो विकास या गावाचा त्यांनी केलेला आहे, तर हा विकास एकूण 8 कोटी रुपयाचा त्यांनी आतापर्यंत हा विकास केलेला आहे. आज आपण या मंदिरापुढे जे उभे राहिलेलो आहे ते मंदिर सुद्धा आज त्यांच्याच सहकार्यामधून आपल्याला दिसतंय, त्यांचीच मदत आहे. तेव्हा त्यांनी जे कामं केलेली आहेत, हा विकास या गावाचा केलेला आहे. हा विकास कधीही हे गाव, हे लोक, मतदार विसरू शकत नाही. ते पुन्हा पुन्हा त्यांनाच मतदान करणार आणि त्यांनाच निवडून देणार, हेच मी आपणाला आजच्या या दिवशी सांगू शकतो.
मी हे सांगेल की आता मग बदलाचे जे वारे आहेत हे कशामुळे आहेत?
हे असतातच, कारण कोण ना कोणतरी एक इच्छुक असतो की मी सुद्धा आमदार झालो पाहिजे. असे अनेक बदल हा अनेक असे आमदार
दुसऱ्या कुणाला चान्स नको तुम्हाला असं म्हणायचंय का?
दिला पाहिजे, पण यांच्याकडे जो अभ्यास आहे, यांनी जी काही आमदार झाल्यानंतर जे काही मंत्रीपद भूषवल्यात, उच्च तंत्र असेल, तुमचं <clears throat> ऊर्जा असेल, तुमचं सहकार मंत्री असतील, आता ते सहकार मंत्री आहेत, विधानसभा अध्यक्ष होते, म्हणजे हे कुणी करू शकणार नाही. आणि आता ते जरी याच्यावर आहेत पुढं आमदारकीवर, तर ते आजच्या ह्या घडीला सुद्धा त्यांनी भरपूर असा निधी आणलेला आहे. तर त्यांच्याकडे जे ज्ञान आहे, त्यांच्याकडे जो अभ्यास आहे, त्यांचं जे शिक्षण आहे, हे शिक्षण कोणाचंच नाही आज या तालुक्यामध्ये, असं माझं मत आहे. आणि म्हणून जरी इच्छुक असले तरी ते निवडून येणार नाही.
एकंदरीत तरुण वर्गामध्ये आता परिवर्तनाची लाट दिसतीये आणि तरुण वर्ग म्हणतोय की आम्हाला आता आमदार वळसे पाटील नको होत, अशा काही चर्चा आदिवासी भागात चालू आहे तुमच्या.
हा. असू द्या ना, ते आपली म्हणतात, पण आमच्यासारखे जे जुने लोक आहेत, वयस्कर आहेत, ज्यांनी तो विकास पाहिलेला आहे, तरुणांना वाटतं आम्ही आमदार झालो पाहिजे, आम्ही हे केलं पाहिजे. कारण तरुणांना हे होणं शक्य नाही. तरुण जरी म्हटले गेले तरी पण आदिवासी भागामध्ये आज जर पाहिलं तर रस्ते, पाणी, वीज, आज जे माळीण हे गाव जे गाडलं गेलं त्या काळामध्ये, तर त्या माळीण गावामध्ये त्यांनी रस्ते नेल्यामुळं आज 160 मुडदे रस्ता गेल्यामुळं यंत्र जाऊ शकली आणि त्या माळींमध्ये गाडलेले लोक 160 लोक त्यांनी काढले. म्हणजे असं
त्या ठिकाणी देवदत्त निकम हे सुद्धा होते, त्यांनी त्या ठिकाणी काम केलं आहे वगैरे आणि सध्या ते त्या भागामध्ये सक्रिय दिसत आहेत देवदत्त निकम.
होते, असू दे ना, जरी असले तरी यांचं पूर्वीचं काम आणि आता देवदत्त निकम हे काम जे म्हणता तुम्ही करणार आहेत, ते यांच्या इतकं काम नाही कोणी करू शकत. वळसे पाटला इतकं
वरच्या भागामध्ये पाणी प्रश्न असतील वगैरे, आजही टँकर मागवलं जातं वगैरे, हे प्रश्न मग 30-35 वर्ष सुटले नाही.
आहे ना, असू दे ना. हा, कारण काय आहे, पाणी हा एक प्रश्न असा मोठा आहे का ह्या डोंगरावर एवढ्या लांब पाणी नेणं, त्यांनी आता एक स्कीम घेतलेली आहे, प्रत्येक वस्तीला, प्रत्येक गावाला हे पाणी मिळालं पाहिजे. कारण त्यांनी पूर्ण अभ्यास केला, त्याच्यासाठी बी निधी लागतो. हा निधी ते उपलब्ध करून त्यांना सुद्धा सांगितलेलं आहे की तुम्हाला सुद्धा आम्ही पुढच्या एक 4-2 वर्षामध्ये पाणी देणार आहे.
तुमचं म्हणणं एकंदरीत की बदल होणार नाही मग?
नाही, कसा होणार? अहो, त्यांनी जे काही हा तालुका सुजलम सुफलम केलेला आहे, हा तालुका असा कोणीच करू शकत नाही. आम्ही वयस्कर माणसं असतील, तरुण मुलं असतील, उच्च तंत्र शिक्षण आणलं, अशी मुलं कधी विसरणारच नाहीत, बदल होणारच नाही.
ठीक आहे, धन्यवाद.